अजिंक्यतारा भक्तनिवास. रूम पाहिजे असेल तर संपर्क साधा, आपल्याला रूम मिळेल. गाडी पार्किंगसुद्धा लावायला आपल्याकडं भरपूर मोठी जागा आहे. भव्य पार्किंग आहे. हॉल रूम दोन्ही उपलब्ध आहेत. जेजुरीमध्ये पुणे पंढरपूर रोड बसस्टँडजवळ मंदिरापासून काही अंतरावर.
ते बाथरूममध्ये काय अडकवलं बिडकवलं काय ठेवलं ना?
ते अडकायचं राहिलेले.
हां.
आताच चालू केलं मी.
होय काय?
हां, आपण हां, नवीन चालू केलं आहे आपण.
नवीन आहे का हा? हां हां.
हां, पहिलं आपलं गावामध्ये होतं.
हे कुणाचं आहे?
हे पानसरे.
हां.
पानसरे, पानसरे.
हां.
त्याची बिल्डिंग आहे, आपण भाड्याने घेतलेली.
हे नाही, हे कोण मालक?
मालक पानसरे, पानसरे.
म्हणजे कुठला आहे तो?
इथलेच आहेत, राहतात पुण्यात.
श्रीमंत आहे.
हो.